आला होता, नेमका काय विषय होता मेळाव्यात?
अ, महायुतीच्या अ, न- माध्यमातून आठ एप्रिलला महायुतीचे म्हणजे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अ, मेळावे प्रत्येक विधानसभा मतदारसंघात घ्यायचे असं परवा दिवशी जी अ, पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक झाली त्यात ठरलं. यात महायुतीचे सर्व घटक पक्ष भाजप, शिवसेना, अ, राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर आर पी I Athawale गट, आर पी I Kawade गट, शेतकरी संघटना आणि अन्य जे सगळे महायुतीतले या सगळ्यांनी मिळून प्रत्येक विधानसभेचे म- म- मेळावे घ्यायचे. उमेदवार ज्या वेळेला ठरेल, कारण उमेदवार ठरवणं ह्याला थोडा वेळ लागतो, कारण जागा कुणाकडं काय या अनेक गोष्टी असतात. उमेदवार ठरेल त्यावेळेला ठरेल त्यावेळेला उमेदवाराच्या कामाला लागतीलच, पण त्याच्या आधी कुणी जरी उमेदवार असला तरी महायुतीचाच तो उमेदवार असणार आहे. त्यामुळं महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी वातावरण निर्मिती म्हणा, सगळ्यांना एकत्र बोलवणं आणि सुरुवात करणं हे या मेळाव्याच्या मागचं आहे. आणि आठ एप्रिलला सातारा जावळी विधानसभा मतदारसंघ आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघ अशा दोन्ही विधानसभा मतदारसंघांचा मेळावा अजिंक्यतारा कारखान्याच्या श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले सांस्कृतिक भवनामध्ये ठेवला आहे. त्या निमित्तानं नियोजनाची आज बैठक होती आणि नक्कीच आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्यातला मोठा, छोट्यातले छोटे सगळे पूर्ण ताकदीनं महायुतीच्या उमेदवाराचा विजय करण्यासाठी पूर्ण ताकदीनं कामाला लागले.
बाबा, खासदार उदयनराजेंच्या बाबत जरा कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर जाणवतो.
नाही, थोडं आता स्थानिक पातळीवरचा संघर्ष आहे पूर्वीपासून, याची मला सुद्धा कल्पना आहे आणि बऱ्याचशा गोष्टी संघर्षाच्या ह्याच्यातनं झालेल्या आहेत. पण शेवटी पक्ष म्हणून आपल्याला काम करायचं हे मी आत्तासुद्धा स्पष्टपणे सांगितलं. शेवटी आपल्याला आज जी एवढी सातारा शहरात, तालुक्यात, जावळीत सगळीकडं रस्ते, पर्यटनाचं जे काही सगळं काम चालू आहे, शहरामध्ये जे काही एवढी कामं चालू आहेत, त्या सगळ्याला निधी आपल्याला फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळाले. आपल्याला त्यांनी कधीही मागणी किती आणि काय किती आणि गाव किती आणि लोकसंख्या किती असला हिशोब त्यांनी कधी लावला नाही आणि भरभरून आपल्या विधानसभा मतदारसंघाला दिले. आता आपण मताच्या ह्याच्यातनं मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी परतफेड करायची आहे आणि जरी स्थानिक संघर्ष असला तरी तिथं आम्ही पक्षाच्या पुढं कुणीही जाणार नाही. पक्ष आणि महायुती, भारतीय जनता पार्टी आणि